नमस्कार मित्रांनो, मी संदेश पाटील, sandesh sardekar या यूट्यूबतर्फे तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत पनवेल तालुक्यातील गुळसुंदे या गावी. सुमारे 600 वर्षापूर्वी कालखंडातील हे पुरातन असलेले प्राचीन मंदिर पाहण्यासाठी. चला तर आपण जाऊया. आज महाशिवरात्री असल्याकारणाने आज तिथं भरपूर जल्लोष असणार आहे, तर आपण जाऊया आपण त्या मंदिरामध्ये आणि मंदिरातील याच्यात माहिती घेऊन तिथं परिपूर्ण आपण व्हिडिओ करूया आणि त्या माध्यमातून तुम्हाला मी हा छोटा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चला तर जाऊया. रायगड जिल्ह्यातील पनवेल हा तालुका, ह्या तालुक्यामध्ये असणारे गुळसुंदे गाव साधारण गोवा आणि पनवेल या हायवेलगतच खारपाडा येथून आपटा फाट्यावरून गुळसुंदे इथे जाण्यासाठी साधारण 9 किलोमीटरचा अंतर हा रस्ता असून तिथूनच जात असताना आपटा फाट्यावर तुम्हाला तिथे पण एक शिवमंदिर समोरच रस्त्यालगत लागत आहे. मोठा अभिनेता ऋतिक रोशन याचंच कुलदैवत म्हणून प्रसिद्ध असलेलं दरवर्षी या कार्यक्रमात महाशिवरात्रीसाठी ऋतिक रोशन हा आपल्या पूर्ण कुटुंबासहित या इथे देवदर्शनासाठी ह्याच मंदिरात येत असतो. जाताना ह्याच मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही आपटा या रेल्वेलगत आम्ही मंदिरासमोर आणि मंदिरामध्ये सुद्धा व्हिडिओ चित्रण हे प्रतिबंध असूनसुद्धा आम्ही आमच्या मोबाईलमधून तुम्हाला काही व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही पाहू शकाल मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त भरपूर गर्दी होती. बाजूला असणारं एक छानसं देवीचं आकर्षक चित्र आणि मंदिरावरच गणपतीचं आकर्षक चित्र कोरीवकाम कोरलं होतं. आतमध्ये पुजारीसुद्धा आतमध्ये लिंगाची पूजा करत होते. थोडंसं दर्शन घेऊन आम्ही पण तिथून निघालो. बाजूलाच असणाऱ्या गणपतीची आकर्षक मूर्ती आणि हेमाडपंथी असणारं हे मंदिर साधारणतः 600 वर्षापूर्वीचं असणारं कोरीवकाम एकदम छान होतं. वर असणारा घुमट आणि समोर असणारा नंदी, पूर्वेभिमुख असलेलं मंदिर आणि नंदीसुद्धा पश्चिमेभिमुख असून एक छानसं मंदिर आहे. नक्कीच तुम्ही इथे या आणि या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी नक्कीच प्रयत्न करा.
चा घुमट पाहिला तर एक वर्तुळाकार घुमट असून एकदम जुन्या पद्धतीचं हे बांधकाम आहे. बाजूलाच असणारी पाताळगंगा नदी ही मोठ्या प्रवाहाने वाहत आहे. पावसाळी येथील नजारा हा बघण्यासारखा असतो. मंदिरच पाहू शकता तुम्ही, मंदिरावरचा घुमट आणि बाजूलाच असणारी तुळशी वृंदावन. गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की हे मंदिर साधारण 700 ते 800 वर्षापूर्वी असावं. आत्ताच काही दिवसापूर्वी या मंदिराचा गावकऱ्यांनी जीर्णोद्धार केला आहे. गोमुख असलेलं तिथेच बाजूला एक शंकराचं लिंग दिसत आहे. तुम्ही पाहू शकता, साधारणपणे 600 वर्षापूर्वीचं असणारं हे शिवमंदिर गुळसुंदे या गावी पातालगंगा या नदी ठिकाणी वसलेलं आहे. पातालगंगा ही नदी खोपोली करून सतत वाहत ही अरबी समुद्रामध्ये पोहोचत असते. तुम्ही पाहू शकाल पातालगंगाचं हे पात्र, पावसाळी पातालगंगाचं पात्र हे मोठ्या पाण्यानं भरून वाहत असतं. उन्हाळी त्यामुळं पाण्याचा वेग कमी असला तरी तुम्ही पाहू शकाल की घाटमाथ्यावर सुद्धा पब्लिक आलेली आहे. आजूबाजूला असणारे भाविक आणि तिथेच बाजूला असणारे शिवमंदिर तुम्ही पाहण्यासारखं आहे. बाजूलाच बघितलं असेल तर तुम्ही पातालगंगा नदी ही वाहत आहे आणि बाजूच्याच किनाऱ्यावर सुद्धा एक मंदिर असून तिथं पण एक भलं मोठं वृक्ष तुम्ही पाहू शकाल. एक मोठा वृक्ष, एक मोठं पिंपळाचं झाड, वटवृक्ष दिसत आहे. शेजारीच असणारं आंब्याचं वृक्ष आणि बाजूलाच असणारं एक शिवमंदिर. मंदिराशेजारी असणारच लक्ष्मीनारायणचं मंदिर. छानशी सुबक अशी मंदिराची प्रतिकृती असून बाजूलाच वारकरी हे भजन मंडळीसाठी इथे बसले होते. पांढऱ्या पोशाखातील वारकरी महिला वर्ग हा पण. मंदिराशेजारी समोरच असणारं राम लक्ष्मण सीतेचं सुरेख असं मंदिर. मंदिर एक छान असून संगमरवरी दगडामध्ये कोरलेलं आहे. बाजूलाच असणारं हनुमंतांचं मंदिर. मित्रांनो, अखंड महाराष्ट्रामध्ये कदाचित हेच मंदिर असं असावं की आपल्या हनुमंताला मुशी ही दर्शवलेली आहे. प्रत्येक हनुमंताच्या हातामध्ये गदा असते, पण याच मंदिरामध्ये या हनुमंताच्या कमरेला तलवारही आहे. मुशी असणारा हा उग्र स्वरूपाचा हनुमंत एक छानसा दिसत आहे. प्रत्येक भाविक येऊन इथं नतमस्तक होतो आणि पुढे जातो परतीच्या प्रवासासाठी. नक्कीच तुम्ही या बघू शकता. तुम्ही एक उग्र. जय श्रीराम. मंदिर पाहिल्यानंतर परतीचा प्रवास चालू झाला. मंदिराचं दर्शन घेऊन समोरच असणारे बाजारपेठ यामध्ये थोडासा विरंगुळा होऊन फिरत राहिलो. लहान मुलांसाठी खाणं घेण्यासाठी गेलो तेव्हा समोरच बघितलं.
बाजारपेठेत थोडासा फेरफटका मारून समोरच असणाऱ्या लिंबू सरबतवर थोडासा पाण्याचा शिडकाव करून तिथूनच समोर बाजारातून आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघालो. मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असला तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मित्रांनो विसरू नका.